नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 40 साईज कटोरी ब्लाऊजचं cutting पाहणार आहोत. तर त्यासाठी बेसिकली कोणती मापे लागतात ते सर्वप्रथम आपण पाहूयात. तर त्यासाठी पूर्ण उंची आहे 13 इंच, छाती 40 इंच, कंबर 32 इंच, पुढचा गळा 6.75 इंच, मागचा गळा 9.5 इंच, बाही 4.75 इंच, दंडघेर 12 इंच, मुंडा 6 इंच आणि कटोरी देखील 6 इंचाची घ्यायची आणि शोल्डर 5.5 इंच. चला तर मग cutting ला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्याला हा जो काही पेपर आहे तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर ब्लाऊजची तयार उंची 13 इंच आहे, त्यात आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं शिलाई मार्जिन. तर आपल्याला 14 इंचावर मार्किंग करून घ्यायचंय. हे दोन्ही रेषा आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. आता यावर आपल्याला शोल्डरचं मार्किंग करायचंय. तर पाठीमागचा गळा डीप असल्यामुळे इथे शोल्डर 5.5 इंच घेतलेले. अशा पद्धतीने दोन ठिकाणी मार्किंग करून घ्यायचंय आणि ह्या रेषा आपल्याला ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. आता याच्यावर आपल्याला मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं. तर मुंडा आपल्याला इथे 6 इंच घ्यायचा आहे. तर आपल्याला आतल्या बाजूने अर्धा इंचावर एक असं अशा पद्धतीने रेषा आखून घ्यायची, असं एक मार्किंग करून घ्यायचंय. तर आपल्याला इथं मागच्या मुंड्याच्या आकारासाठी 1.75 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचंय. आता याच्यावरती आपल्याला छातीचं मार्किंग करून घ्यायचं. छाती 40 इंच आहे, 40चा चौथा भाग करायचा, 10 येतो. तिथे 10 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं. आता कंबर 32 इंच आहे, तर 32चा चौथा भाग करायचा, तो 8 येतो. 8 प्लस 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी, म्हणून आपल्याला इथं 9 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि याच्या पुढे आपल्याला 1.5-1.5 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने रेषा ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला फ्रेंच कर्वच्या साहाय्याने इथं मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. मुंड्याचा आकार देण्यासाठी सुरुवातीला आपल्याला याचं निम्म करायचंय. अशा पद्धतीने फ्रेंच कर्व ठेवून आपल्याला मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचंय, शेप देऊन घ्यायचा आहे.
आता आपल्याला इथं गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. जर पाठीमागं जर तुम्ही पायपिंग करणार असाल तर गळा रुंदी ही 2.5 इंच घ्यायची आणि जर पलटवणार असाल अस्तर आणि मेन फॅब्रिक तर इथं 2.25 इंच घ्यायची. इथं 2.25 इंच घेतलेली आहे. पाठीमागचा गळा 9.5 इंच आहे. तर या ठिकाणी मी इथं 9.5 इंचावर एक मार्किंग करून घेतले. आता आपल्याला गळ्याचा शेप देण्यासाठी इथं वरती आपण 2.25 इंचावर एक मार्किंग केलंय, तर त्याच्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे, म्हणजे इथं आपण 2.75 इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. आता आपल्याला फ्रेंच कर्वच्या साहाय्याने गळ्याचा गोल शेप देऊन घ्यायचा आहे. पाहू शकता आपल्या पाठीमागच्या भागाचं पूर्ण cutting झालेलं आहे. आपण पुढचा आणि पाठीमागचा भाग एक सोबतच cutting करणार आहोत, त्याच्यामुळे मी आहे असं cutting करून घेते. अशा पद्धतीने cutting करून घ्यायचं. हा झाला मागचा भाग. आता आपण पुढच्या भागाचं cutting करून घेऊयात. तर या ठिकाणी आपल्याला 2 इंच 2.25 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. याचा पुढचा गळा 6.75 इंच आहे, तर आपण 7.25 इंचावर मार्किंग करून घेऊयात. गळ्याची रुंदी आपल्याला 2.5 इंच घ्यायची आहे खालच्या बाजूने. अशा पद्धतीने गळ्याचा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला इथं कटोरीचं आपण मार्किंग करून घेऊयात. तर 40 इंचासाठी आपल्याला 6 इंचाची कटोरी घ्यायची. आता आपल्याला याचा मध्य काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. तर 3 इंचावर एक मार्किंग करायचे. आता आपल्याला योगपट्टीचं मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे योगपट्टी आपल्याला काढायची आहे. तर हुखाई पट्टीच्या बाजूने 3 इंच, ज्या ठिकाणी आपण कटोरीचा सेंटर काढलेला आहे तिथे 2 इंच आणि फिटिंगच्या बाजूने 2.5 इंचावर मार्किंग करायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे काही मार्किंग केलेलं आहे ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचंय, जो काही पुढचा भाग आहे तिथं अर्धा इंच, अर्धा ते पाव इंच आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं हे कट करून घ्यायचं.
तर या इथे आपल्याला 5.75 इंचावरती एक मार्किंग करायचं. 5.75 इंचावरती किंवा इथून खालून 1 इंचावरती केलं तरी चालतं. तर या बाजूने एक 2.5 इंचावरती मार्किंग करायचे. आता आपल्याला हे दोन्ही रेषा अशा जॉईंट करून घ्यायच्या आहेत. इथं आपल्याला कटोरीचा असा गोल आकार शेप देऊन घ्यायचा आहे. आता हे आपण कट करून घेऊया अशा पद्धतीने. तुम्ही पाहू शकता आपल्या कटोरीचा आकार एकदम गोल असा आलेला आहे. ही झाली आपली बेसिक कटोरी. तर आपल्याला ही कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर कशा पद्धतीने कटोरी वाढवायची ते आपण पाहूयात. या इथे मी एक पेपर घेतलेला आहे. त्या पेपरवर आपल्याला ही कटोरी ठेवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने कटोरीचं मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला, जसं आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे सेंटर पॉईंट देखील आखून घ्यायचं आहे. आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर या बाजूने आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. या बाजूने देखील 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आणि हा जो काही सेंटर पॉईंट आहे त्यावर देखील आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे तिन्ही पॉईंट आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत. इथं हुक आहे पट्टीच्या बाजूने एक अर्धा इंचापेक्षा कमी मार्किंग करून घ्यायचं आहे. आपण जेवढं शिलाईसाठी घेतो तेवढं या बाजूने देखील तेवढंच घ्यायचं आहे. आणि याला बरोबर गोलाकार शेपमध्ये अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्याला कटोरीचं शेप देऊन झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी cutting सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. हा झाला आपला पाठीमागचा भाग. ही झाली क्रॉस पट्टी, ही कटोरी आणि ही आपली योगपट्टी. खूप सोप्या पद्धतीने मी cutting सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा.